मी ज्यावेळी सांगितलं की शेजारच्या लहान मुलावर प्रेम करा, शेजाऱ्यावर करा किंवा करू नका, शेजाऱ्यावर प्रेम करण्यासारखं कुणी असेल तर जरूर करा. चांगलं मोकळेपणाने करा, चोरून वगैरे करू नका. पण मुलांवर प्रेम एवढ्यासाठी करा की एकदा मुलांवर प्रेम करायची सवय झाली की जगातलं कुठलंही मूल पाहिलं तर त्याच्यावर तुम्ही प्रेम कराल आणि जगातल्या कुठल्याही मुलावर जो प्रेम करेल तो जग कधीही खराब करणार नाही, याची मला शंभर टक्के खात्री आहे. बालकलावंतांचे आईबाप ही तर माझ्या शत्रुपक्षातली प्रबळ तुकडी आहे. त्या अर्भकांशी माझे वैर नाही. त्यांच्या आईबापांच्या गैरहजेरीत मी होऊन त्यांची गाणी ऐकीन, नाच पाहीन. पण बेबीचे मास्तर तर म्हणतात की लता मंगेशकरपेक्षा हिचा आवाज दसपट गोड आहे. हे सुरू झाले की आपले कान स्विच ऑफ करायची देवाने सोय करायला हवी होती असे वाटायला लागते.